पहा मस्त असे भाजलेले आणि बिलकुल असा कच्चा नाही, छान असे पाय काट बिट मस्त असे झाले भाजलेले पहा. आणि आता असेच बाकीचे पण करून घ्यायचे.
रामकृष्ण हरी सगळ्यांना आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज दुपारीच आपण व्हिडिओला सुरुवात केलेली. तर इकडं आता सध्या काय पाऊस नाही काय नाही. आता ते दोन तीन दिवसाखाली थोडासा झिमझिम आला होता, आता सध्या ऊन पडलेले. तर चला म्हणलं आता सकाळची कामं आवरली, जेवण वगैरे सगळं झालं. तर आता तीनचा टाईम झाला, तर म्हणलं चला आता दुपारी थोडीशी भूक लागल्यासारखं झाली, तर म्हणलं आता थोडंसं लाईट लाईट काहीतरी खावं. तर माझ्याकडं मकाची कणसं होते.
चला तर मंडळी, आता हे राहिलेल्या चार कणसाचा पण आपल्याला एक वेगळा असा मस्त खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवायचा आहे. तुम्ही तर याच्या अगोदरचा व्हिडिओ मी तुमच्याशी सोडलेला आहे, तुम्ही पाहिले मका दाण्यापासून वडे कसे मस्त असे बनवलेले आहेत. आपण कसं होतं आता हे सात आठ कणसं होते आणि घरात एक जण म्हणलं ह्याचे पराठे खूप छान होतात, एक जण म्हणलं याचे वडे खूप छान होतात. तर म्हणलं चला आपण दोघांच्या पण आवडीचं बनवू. तर अगोदर आम्ही चार कणसाचे वडे बनवले आणि म्हणलं चला आता राहिलेले चार कणसं म्हणलं आता याचे आपण काय करू, पराठे बनवू म्हणलं. तर तर मी काय केलं, हे जे चार कणसं होते ते असे चांगले सोलून घेतलेले आणि पाहे गावरान मका आहे आणि गावरान मकाचे दाणे कसे थोडेसे निबरपणा असतो याला, तर सोलून घेतले. आणि हे काय करायचं आता स्वच्छ चांगले पाण्यानं धुवून घ्यायचे आणि ह्याला असेच कच्चे नाही ठेवायचे, कारण ह्याला आपल्याला उकडून घ्यायचे. आणि आपल्याला जर पराठे करायचे असले ना तर ह्याला उकडणं उकडून घेणं गरजेचं आहे, कारण गावरान मका थोडीशी त्यामध्ये निबरपणा असतो. आणि कुठली मका असली मधुमका तरी त्याला उकडून घेणं गरजेचं आहे. तर पहा मी एक दोन पाण्यानं स्वच्छ मका दाणे धुतले आणि कुकरला लावले. म्हणलं आता चुलीवर मातीच्या भांड्यात शिजायला खूप वेळ लागेल म्हणून हे कुकरला लावले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली. तर पाहता हे तीन पंचवीस झालेले आहेत. तर ते दुपारी थोडंसं लाईटली खायचं होतं ना, तर म्हणलं चला कुकरला पटकन दोन तीन शिट्ट्या लावून घ्या. तर पहा कुकरला लावले ते तीन शिट्ट्या झालेले आहेत. आता कुकर चांगला असा थंड होऊ द्यायचा आणि लगेच गरम कुकर नाही उघडायचा. तर पहा थोडासा थंड झाला, कुकर उघडला आणि हे उकडलेले मक्याचे दाणे काय केलेले आहेत, हे चाळणीमध्ये निथळायला ठेवलेले आहेत, निथळायला ठेवलेले आहेत आणि थंड करायला पण ठेवले आहेत. तर पहा हे मस्त असे थंड झालेले आहेत, हे बराच वेळ ठेवलेले होते, तर पहा छानपैकी थंड झालेले आहेत. तर आता हे काय करते, हे उकडलेले मकाचे दाणे आपल्याला वाटून घ्यायचे. तर मी काय करणार आहे, मिक्सरमधून पण काढायला जमतात, पण मी काय करणार आहे, खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तर असं मस्त तर पहा खलबत्त्यामध्ये कुटायला घेतलं खरं मी, पण ते मक्याचे दाणे कुटताना असे उडू लागले आणि बाहेर खाली पडू लागले आणि थोडंसं मला ते त्रास पण होऊ लागला कुटायला, ते लवकर होईना झालं. तर नंतर पुन्हा मी खलबत्त्यातले ते मका दाणे काढले आणि पाट्यावर वाटायला सुरुवात केली. तर पहा पाट्यावर मस्त असे वाटून घेतलेले आहेत आणि भरड भरड वाटलेले आहेत, जास्त बारीक पण नाही आणि मोठे पण नाही. आणि वाटून झाले ना पहा त्यानंतर मी काय केले, त्याच्यामध्ये एक चांगला मोठा भरपूर असा कांदा बारीक चिरून घातलेला आहे.
तर बास. आणि त्यानंतर एक शिमला मिरची होती माझ्याकडे, ती पण बारीक कट करून घातली. त्यानंतर दोन हिरवी मिरचीचे पण बारीक तुकडे कट करून ते पण घातलेले आहेत. आणि लसण पा बारीक कट केलेलं आहे, असं कुटून नाही घेतलेलं, दाताखाली छान वाटतो तुकडे केले बारीक. आणि चांगले भरपूर असे धना धना पावडर घेतलेले. आणि धना पावडर तुम्हाला भरड भरड दिसत असेल पण मी घरीच तयार केलेली आहे धना पावडर. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडंसं चाट मसाला पण घेतलेला एक चमचा आणि थोडासा अर्धा चमचा त्यात आम आमसूल पावडर पण घेतलेला आहे, चव छान येते. आणि त्या त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा जिरे पण घेतलेले आणि एक अर्धा एक चमचा समजा ओवा घेतलेला आहे, तो ओवा चांगला हातावर चोळून घेतलेला आहे. तर आणि थोडीशी हळद पण घेतलेली आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर काय केलेलं आहे याच्यामध्ये आपलं थोडंसं चिली फ्लेक्स मी घरीच तयार केलेली आहे पहा, उगी थोडी टेस्टसाठी थोडीशी टाकलेली आहे चव म्हणून. तर छान ती घेतली. आणि कोथिंबीर पण भरपूर अशी घेतलेली याच्यात. कोथिंबीर काय होते आणखीन छान असं पराठ्याला चव वाढते. भरपूर अशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि थोडंसं लाल तिखट, कारण चिली फ्लेक्स थोडीशी टाकलेली आहे, थोडी दोन हिरवी मिरची पण आहे आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे, थोडंसं बेतानच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेले याच्यात, जास्त पण खरट होणे असं चवीनुसार घातलेले. आणि सगळं घातल्यानंतर हे सारण काय करायचं, मस्त खसखस चुरून असं एक जीव करायचं. आणि तुम्हाला जर जास्त मोकळं वाटलं तर थोडासा पाण्याचा शिंतोडा पण द्यायचा. मी थोडा पाण्याचा शिंतोडा दिला आहे आणि पाय तयार झाले. आता हे काय करायचं, एकीकडे पाच मिनिटं ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपल्याला इकडं बाकीची तयारी करायची. तर पाय गव्हाचं पीठ आहे, मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कसं आपल्या घरातल्या मेंबरनुसार घ्यायचं. आता आमच्या घरात चार जणच खाणार आहेत म्हणून मी दोनच वाट्या घेतली चार पाच जणांपुरतं. तर हे फक्त गव्हाचंच घेतले, तुम्ही याच्यात मैदा पण मिक्स करू शकता, पण मी मैद्याचा बिलकुल वापर करत नाही, केलेला नाही. तर हे गव्हाचं पीठ घेतले, त्यात थोडंसं ओवा चोळून टाकला, थोडं जिरं टाकलेले आणि यामध्ये काय केलेले थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि याच्यानंतर याच्यात थोडंसं चिली फ्लेक्स होती उरलेली, उगी चला म्हणलं थोडीशी टेस्टला म्हणून थोडीशी चिली फ्लेक्स टाकलेले आणि थोडंसं लाल तिखट टाकलेले याच्यामध्ये. आणि पहा आता माश्या पण आजूबाजूला थोड्या दिसतात. तर खेड्यामध्ये नाही का मंडळी थोडंसं माशाचं प्रमाण जास्तच असते. आता पावसाळ्याचा सीझन आहे आणि मोकळं वातावरण असतं, त्यामुळे माश्या थोड्या जास्त त्रास देतात, मध्ये मध्ये मिरवतात. तर आणि याच्यात काय केलेलं आहे, चवीपुरतं कोथिंबीर भरपूर टाकलेले आणि चवीपुरतं मीठ पण टाकलेले आहे. तर पहा एका हातानं माशा वारणं पण माझं चालूच आहे मधून मधून. आणि आता याच्यात काय केलं, एक चांगलं एक उबळी भरून चमचा भरून तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे काय करायचं, तेल टाकून हे पीठ पूर्ण असं मिक्स करून द्यायचं. पिठाच्या पूर्ण पूर्ण कणाकणाला तेलाचा अंश जावा असं या पा चांगलं चोळून चोळून घ्यायचं पीठ, म्हणजे कसं छान असे पराठे होतात तयार. पहा मस्त सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग आता याच्यात मिक्स झाल्यानंतर काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करायचा. हे पहा असं एक जीव होईपर्यंत असं मिक्स करायचं.
आणि पायाचा मग थोडासा गोळा थोडं थोडं पाणी घालून असा मस्तपैकी गोळा तयार करायचा छानपैकी. आणि पा पिठात पण थोडंसं तिखट मीठ हे ते टाकलं चव येते मस्त. बघा पिठाचा आपण गोळा गोळा कसा तयार करायचा, आपण चपाती करतो ना, चपातीला करतो अशा पद्धतीचा गोळा तयार करायचा पिठाचा. पहा आता मळून झाले, आता पिठे मळून झालं, सारण तयार झाले. आता आपल्याला काय करायची, लाकडाची शेगडी आहे ना, तर ती शेगडी पेटवून घ्यायची. तर पाहे दोन्ही पण असे मस्त झालेत. तर आता इकडे शेगडी पेटून घ्यायची. तर पहा मस्त झाली शेगडी पण पेटून घेतली आणि याच्यावर मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे मस्त. आणि मला नाही का असं ला चुलीवरचं खूप असं स्वयंपाक करायला आवडते, स्वय चुलीवरचा स्वयंपाक खायला आवडतं, म्हणून मी जास्त सहसा चुलीवर करायचाच प्रयत्न करते. तर पाहता चूल पेटली मस्त, तवा पण गरम झालेला आहे. तर पहा इकडं आपण चपाती लाटतो ना, असाच हे करायचा आपण चपाती इतकाच गोळा घ्यायचा पिठाचा आणि अशी चपाती लाटतो तशाच पद्धतीने लाटायचं, जास्त अति पातळ नाही आणि अति जाड पण नाही. तर पहा अशा पद्धतीनं पूर्ण चपाती लाटून घ्यायची. आणि पोळपाटभर लाटा तुम्ही, छोटी लाटा कशी पण ह्या पहा अशी पातळ लाटायची. आणि त्यात काय करायचं, चाकून मधोमध त्याचे दोन भाग करायचे इकडे इकडं. तर दोन दोन भाग केले ना, तर काय करायचं, एका भागाला आता हे जे आपण सारण तयार केलं ना मकादानाचे, हे सारण एका बाजूला ठेवायचं. हे अशा पद्धतीनं भरपूर घालायचं, म्हणजे तुमच्या आपल्या ह्याच्या आकारानं घालायचं, जास्त पराठा फुटू नये अशा अशा पद्धतीनं थोडंसं सारण घालायचं. या अर्ध्या भागात सारण घातलं ना, तर ते उरलेला जो अर्धा भाग असतो ना, तर तो पा त्याच्यावर असा दुमडायचा. आता ही झाला एक पराठा, राहिलेला जो अर्धा भाग आहे ना, तर त्याला पण हे अशाच पद्धतीनं करायचं. तर असा पराठा झाला ना, तर ह्याला काय करायचं, थोडंसं हलकंसं हातानं बेलनं फिरवायचं, थोडंसं लाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये ह्या पाय असा थोडंसं पीठ थोडंसं भुरभुरायचं वरून खालून आणि थोडंसं लाटून घ्यायचं हलक्याशा हातानं पाय असा मस्तपैकी. आणि कडा चांगला दाबायचा, फुटून असा पाय अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा. पहा मस्त असा पराठा झालेला. इकडं तवा पण गरम झालेला आहे. आणि काय करायचं आता आपण तेलात पण भाजू शकतो पराठा आपल्या ह्याच्यावर. तर मी काय करणार आहे, तुपामध्ये मस्त भाजणार आहे, गावरान तुपामध्ये. तुम्ही तेलामध्ये पण भाजू शकता. तर पा तव्याला अगोदर खाली मी तूप टाकलेलं एक चमचाभर, चांगलं ते थोडंसं तव्यामध्ये पा पसरून ठेवलेले टाकलेले आणि त्यामध्ये हा पराठा घातला. तर असा मस्त खरपूस बघा मध्यम जाळावर असा छानपैकी भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही बिलकुल. तर पहा किती मस्त भाजलेला असा छानपैकी लोखंडाच्या तव्यावर लाकडाच्या शेगडीवर च्या पराठ्याला पहा चवच काही वेगळी असते. पहा वरून आणखी थोडंसं तूप टाकलेलं एक चमच्याभर आणि पहा मस्त असा भाजलेला आहे. बिलकुल याचे काटं बिटं बिल बिलकुल असे कच्चे नाहीत, पूर्ण असे भाजून घेतलेले. पहा किती मस्त असा झालेला आहे पराठा, गरम गरम मस्त.
तर एका चपातीचे समजा दोन पराठे होतात बघा, अर्धा अर्धा भाग करून. तर ह्या पाहिजे दुसरा पण झाला तयार. आणि हे अशाच पद्धतीने बाकीचे पराठे करायचे. ह्या पा पराठे करता करता आभाळ किती आलं आणि सुरुवातीला एकदम ऊन होतं बरं का, बिलकुल हे नव्हतं. आणि तयारी करेन ते का अर्ध्या तासातच एकदम आभाळ आलं आणि हे पा पाऊस सुरू आहे. आणि अशा मस्त पावसाच्या वातावरणात माझं एका बाजूला शेगडी ठेवली, कारण तिथंच होत्या अंगणात मी बाजू. तर पहा झाले पराठे तयार करणं. तर हे पहा तुम्ही नुसते खा किंवा चिली सॉस, टमाटर सॉस कशासोबतही खा, एकदम भारी लागते. तर पहा मी दोन नमुन्याचे केलेले आहेत असे त्रिकोणी. हे पहा एकदम मस्त झाले, बिलकुल कच्चे नाहीत आणि असे गोल झाले बघा, एकदम खास झाले. आणि नाही का तुम्ही गावरान मकाच्या दाण्याचे करा, मधुमकाच्या दाण्याचे करा, कशाचे करा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं. हे पहा असे भरपूर सारे झालेले. आणि तुम्ही थोडेफार करून पहा आणि मग पहा टेस्टला किती भारी लागतंय. आणि अशा पद्धतीने केलं करून पहा ना, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अशीच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग या गरम गरम मका दाण्याचे पराठे खायला. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.